नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागच्या भागात आपण मोगलीने आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर जंगली कुत्र्यांचे कसे पराभव केले याची गोष्ट ऐकली. आज आपण जंगलात दुष्काळ पडल्यामुळे जंगलातील जलसंधीविषयी गोष्टी ऐकणार आहोत. द जंगल बुक, प्रकरण 4, भाग 3, जलसंधी. जंगलात भीषण दुष्काळ पडला होता. जंगलातील तलाव व पाणवठे आटून गेले होते. मोगली, त्याचे भाऊ बलू आणि बघिरा एका तळ्याजवळ आले. मोगलीने पाहिले की जंगलातील सर्व प्राणी व पक्षी एकत्र येऊन न भांडता व कुठलीही भीती न बाळगता एकत्र पाणी पित आहेत. हे बघून मोगलीला आश्चर्य वाटले. त्याने बघिराला विचारले, हा काय अजब प्रकार आहे बघिरा? अरे सगळे पशुपक्षी एकत्र येऊन न भांडता न घाबरता एकमेकांच्या बाजूला उभे राहून पाणी पित आहेत. बघिरा मोगलीला सांगतो की नेहमीच्या परिस्थितीत शाकाहारी जनावरे त्यांच्या चाऱ्यातून आवश्यक ओलावा मिळवतात, पण जेव्हा हिरवळ सुकते आणि सूर्य आग ओकतो तेव्हा सगळ्यांनाच पाण्याची गरज भासते, नाहीतर त्या क्रूर उन्हाच्या कडाक्यात सर्वांचा जीव जाईल. अशा वेळी जंगलाच्या कायद्याचा अधिपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गजराज हत्तीला पाण्याच्या तहाची म्हणजेच जलसंधीची हाक द्यावी लागते. जंगलाच्या कायद्यानुसार पाण्याच्या तहाच्या काळात कोणत्याही प्राण्याला दुसऱ्या प्राण्याचा शिकार करण्याची परवानगी नसते आणि सर्वांना न भीत पाणी पिण्याचा अधिकार असतो. हे सगळं चालू असताना अचानक शेरखानचे आगमन होते. त्याला पाहताच इतर प्राणी व पक्षी भीतीने थरथर कापू लागतात. शेरखान खूप भुकेलेला आणि अशक्त दिसत होता. त्याने मोगलीला पाहिले. इतक्यात पाण्याच्या तहाची आठवण करून देण्यासाठी गजराज हत्तीने आपली सोंड वर केली आणि एका करड्या स्वरात तो म्हणाला, जलसंधीचा भान ठेव शेरखान. आपल्या अंगी हत्तीशी झुंज करण्याचे बळ नाही हे ओळखून शेरखान गप्प राहिला व मुकाट्याने पाणी पिऊन तिथून निघून गेला. पण जाता जाता मोगलीकडे तिरस्कारपूर्ण नजरेने पाहत तो म्हणाला, या जलसंधीमुळे आज तू वाचलास, नाहीतर आज तुझे रक्त माझ्या ओठावर असते. पण लवकरच माझी वेळ येईल आणि तेव्हा वाचवण्यासाठी तुझ्या पाठी कोणीच उभं नसेल. शेरखान जाताच इतर प्राण्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आणि पुन्हा शांतपणे ते पाणी पिऊ लागले. मोगलीला खूप आधीपासून शेरखानच्या त्याच्यावरील द्वेषाची जाणीव होती, पण त्याला कधीच त्याचे कारण समजले नाही. शेवटी त्यांनी ठरवले की आता हे समजून घेण्याची वेळ आली आहे. त्याने हत्तीला विचारले, शेरखानच्या मनात माझ्याप्रती एवढा द्वेष काय? यावर हत्ती म्हणाला, प्रत्येक प्राणी त्या गोष्टीचा तिरस्कार करतो ज्याची त्याला भीती वाटते, आणि शेरखानला खऱ्या अर्थानं जर कुणाची भीती वाटत असेल तर ती म्हणजे माणसाची. त्याचा विश्वास आहे की जर तो तुला नष्ट करेल तर तो माणसाची भीती जी त्याच्या आसपास वावरते ती नष्ट करू शकेल.
जंगलाच्या या जलसंधीच्या या प्रसंगावरून मानव खूप काही शिकू शकतो. जसे की जेव्हा एखादी संकटजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा आपल्यातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र काम करणे गरजेचे आहे. स्वार्थ आणि मत्सर बाजूला ठेवून शांततेने समस्या सोडवणे हेच अधिक टिकाऊ समाधान असते. मानवजातीच्या कल्याणासाठी जर आपण आपले जात, पंथ, वंश, धर्म आणि विचारसरणी बाजूला ठेवली तर हे विश्व खरोखरच शांततामय आणि सुसंवादी ठिकाण बनेल. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण शेरखाननी mowgli विरुद्ध रचलेल्या कटाविषयी जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.